नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे की वेदंतरी व्हेंचर LLP जी कंपनी आहे त्या कंपनीकडून लोकांकडून आर्थिक गुंतवणूक करा आणि तुम्हाला जादाचा परतावा तुम्हाला परत रिटर्न केला जाईल, अशा पद्धतीचं जे प्रकरण आहे ते सगळ्यांना माहीत आहे. आणि त्या प्रकरणासंदर्भात सुद्धा जर हे योग्य यंत्रणेकडं चौकशी होण्यासाठी पत्रव्यवहार पहिला जो मी पहिला कोणी केला असेल तो मी केला होता. त्यावेळेस मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना तसं पत्र दिलं होतं की वेदंत्री व्हेंचर LLP कंपनीचे मालक व कंपनीची गुंतवणूकदाराची केलेल्या फसवणुकीची चौकशी करून ज्यांचे पैसे या कंपनीने गुंतवणूक करून घेतले आहेत ते त्यांना परत मिळण्याबाबत अशा पद्धतीचा विषय होता. आणि त्या संदर्भात अनेक आपण एक साधारणतः 3 पानाचं आपण त्यात विश्लेषण दिलं होतं आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आपण मुद्दा टाकला होता की सदर कंपनी व हे प्रकरण आपल्या वरिष्ठ यंत्रणेद्वारे तपासणी झाली तरच कोट्यावधी रुपयाचा स्कॅम यातून बाहेर निघण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि सर्वसामान्य गुंतवणूकदार यांची फसवणूक करून त्यांचे झालेले नुकसान यापेक्षा मानसिक हानी हे लक्षात घेता यात आपण लक्ष घालून वरिष्ठ यंत्रणेद्वारे तपासणी करावी ही हात जोडून नम्र विनंती, अशा पद्धतीचे एक शेवट तुम्हाला सांगितलं काय मागणी केली ती. तर त्या संदर्भात आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा पत्र दिलं होतं, त्यांच्या नावाने पत्र होतं आणि त्यानंतर आपण ते पत्र माहितीसाठी महामहिम राष्ट्रपतीजी आणि आदरणीय पंतप्रधानजी यांच्याकडे ते आपण पाठवलं होतं, त्यांच्याकडे आपण सादर केलं होतं. आणि त्यानंतर 5/1/2023ला हे प्रकरण आपण दिलं होतं. त्यानंतर 5/1/2023ला ते संबंधित यंत्रणेकडं आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून पाठवण्यात आलं. त्यानंतर ते आपल्याला त्या संदर्भात गृह विभागाकडून माहिती देण्यात आली की सदर प्रकरण हे पोलीस यंत्रणेकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना न्यायालयात सुद्धा हजर करण्यात येणार आहे, अशा पद्धतीची माहिती सुद्धा पोलीस यंत्रणेकडून देण्यात आली. परंतु हे सगळं प्रकरण असताना ह्या प्रकरणामध्ये फक्त म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार एक साधारणतः 3 FIR दाखल आहेत अशा पद्धतीची माहिती आपल्याला इथं उपलब्ध झालेली आहे पोलीस यंत्रणेकडून. त्याचबरोबर ह्या संदर्भात कोर्टामध्ये सुद्धा दावा दाखल आहे आणि हे सुद्धा आपल्या सगळ्याला माहीत आहे. त्या संदर्भात अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत सर्वांना, त्या गोष्टीकडे मी जात नाही, तर मेन मुद्द्याकडे तुमच्या येतो की माननीय न्यायालय असेल आणि ज्या लोकांनी तिथं दावे दाखल केले असतील त्या सगळ्या गोष्टी त्या त्या माननीय न्यायालयामध्ये त्या त्या पद्धतीनं त्या पुढं प्रकरणं सुरू राहणार आहेत किंवा माननीय न्यायालय त्यावरती योग्य निर्णय देणार आहे. त्यामुळं माझा जो मेन मुद्दा आहे की ह्या प्रकरणामध्ये अजून असे लोक आहेत की ते लोक समोर आलेले नाहीत. आणि ह्या अगोदरच्या सुद्धा लाईव्हमध्ये अनेक वेळा मी सांगितलेलं सुद्धा आहे की जोपर्यंत तुम्ही समोर येणार नाही तोपर्यंत कुठलाही न्यायाची अपेक्षा तुम्ही करू शकत नाही. आता विषय कसा असतो की ज्या लोकांकडे तुम्ही पैसे दिलेले आहेत गुंतवण्यासाठी ते लोक तुम्हाला म्हणत असतील तुमचे पैसे जाणार बुडणार नाहीत, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, किंवा काही लोकांनी ते एजंटनी पैसे सुद्धा दिले असतील किंवा काही लोकांचे पैसे देणं सुरू असेल. परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्यामध्ये पैसे गुंतवणारा असेल किंवा तो एजंट असेल, त्या एजंटने सुद्धा वरती पैसे दिले असतीलच. त्यामुळे ह्यात खरं आर्थिक व्यवहार मोठा झालेला आहे आणि त्या व्यवहारातून काही लोकांनी स्वतःचे फायदे सुद्धा करून घेतले असतील असं नाकारता येत नाही शक्यता. त्यामुळे जी एक चौकशी झाली पाहिजे आणि ह्या चौकशीतून जी खरंच गोरगरीब लोक असतील ज्यांनी पैसे गुंतवले आणि ते पैसे गुंतवल्यानंतर त्यांची फसवणूक झाली, त्या लोकांची परिस्थिती आता सध्या अतिशय बिकट आहे, हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळं माझं लोकांना आव्हान आहे की आपण सुद्धा पुढं आलं पाहिजे आणि ह्यासाठी लढलं पाहिजे. आता ह्या संदर्भात परवा दिवशीच आपण आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे ह्या संदर्भात योग्य यंत्रणेकडून तपास झाला पाहिजे अशा पद्धतीचं पत्रव्यवहार सुद्धा पहिला आपण जो केला होता त्या पत्रव्यवहाराला रेफर करूनच आपण ते पुढं फॉरवर्ड केलेलं आहे. ते आपण का केलेलं आहे त्याचं कारण सुद्धा महत्त्वाचं आहे की ह्यामध्ये उच्चस्तरीय यंत्रणेकडून तपास सुरू होणं अपेक्षित आहे आणि तो सुरू असेल कोर्टामान्य न्यायालयामध्ये ते सगळं प्रकरण समोर येईलच. परंतु ह्यामध्ये अजून जास्त आतमध्ये जाऊन चौकशी होणे अपेक्षित आहे आणि ह्यासाठी केंद्र सरकारकडून उच्चस्तरीय यंत्रणेकडून तपासणी होणं अपेक्षित आहे. आणि ह्या संदर्भात जी आपली लढाई आहे त्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये आपण केंद्र सरकारकडे या संदर्भात पाठपुरावा करणार आहे. जे आपण पत्रव्यवहार केले त्या संदर्भात पाठपुरावा करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या प्रकरणात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये ह्या विषयाला लावून धरलेलं आहे आणि त्या विषयाला कसं आहे बघा, त्यांनी ते त्यांचं मत मांडलेलं आहे, काय केलं पाहिजे त्यांनी इथं त्यांचं स्टेटमेंट आहे की जे गुंतवणूकदार आहेत फसवणूक प्रकरणावर स्वतंत्र तपास यंत्रणा उभारणार अशा पद्धतीचं त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. तर त्यांनी असे म्हणलं आहे, मुख्यमंत्री फडणवीस असे म्हणाले की राज्यात मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारचे गुन्हे उघड घडत आहेत. या प्रकरणामध्ये पोलिसांना तांत्रिक, कायदेशीर आणि मालमत्ता मूल्यांकनाच्या संदर्भात सहकार्य करणारी स्वतंत्र तपास यंत्रणा तयार केली जाईल. या यंत्रणेत आवश्यकतेनुसार अर्थतज्ञ, कायदेतज्ञ आणि प्रॉपर्टी व्हॅल्युएशन क्षेत्रातील तज्ज्ञांचा समावेश केला जाईल. या यंत्रणेचा उद्देश पोलिसांना मदत करणे असेल. फसवणूक प्रकरणी गुन्हा नोंदवला गेल्यानंतर संबंधित मालमत्ता शोधणे, त्याचे मूल्यांकन करणे, जप्तीची प्रक्रिया राबवणे आणि विक्री करणे या सर्व टप्प्यामध्ये पोलिसांना ही यंत्रणा सहकार्य करेल. तसेच MPID कायद्याअंतर्गत कारवाई अधिक प्रभावी करण्याचा प्रयत्न आहे. आता MPID म्हणजे काय, तर राज्यात जो कायदा आहे महाराष्ट्र राज्य धोका गुंतवणूकदार संरक्षण म्हणजे MPID कायदा असून त्या अंतर्गत मालमत्ता जप्त करून ती लिलावात विक्रीसाठी आणता येते. मात्र या प्रक्रियेत आजवर फार कमी प्रमाणात यश मिळाले आहे. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उपयुक्त ठरेल असेही त्यांनी नमूद केले. फसवणूक प्रकरणातील शिक्षेच्या स्वरूपातही बदल करून अधिकाधिक कठोर कारवाई करण्यासाठी शिक्षेची मुदत वाढ आणि दंडाची रक्कम वाढवण्यासाठी म्हणजे अशा पद्धतीनं पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तो विषय घेतला आणि ह्या विषयासंदर्भात आपण केंद्र सरकारकडे सुद्धा पाठपुरावा करत आहे. म्हणून आपल्याला जर खरंच न्याय मिळवायचा असेल तर जास्तीत जास्त लोकांनी ह्या संदर्भात पुढे आलं पाहिजे. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की आपण लवकरात लवकर ह्या संदर्भात पुढे आलं पाहिजे, कारण या 2-3 महिन्यामध्ये मी केंद्र सरकारकडे या विषयी मांडणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांकडे विषय मांडल्यानंतर त्या विषयाला कशा पद्धतीने उच्चस्तरीय चौकशी होईल यासाठी प्रयत्न करणार आहे.
आणि ह्यासाठी सपोर्टिंग जर आपल्याला द्यायचं असेल तर आपण सगळ्यांनी पुढं आलं पाहिजे. त्यासाठी माझं सर्व गुंतवणूकदार असतील आणि जे एजंट आहेत ह्यांना माझं आव्हान आहे की आपण पुढं आलं पाहिजे की या कंपनीकडून आपल्या कशा पद्धतीने आपली फसवणूक होत आहे हे समोर आपण आणलं पाहिजे, समोर आलं पाहिजे. ह्यासाठी लवकरात लवकर पुढे या. या 2-3 महिन्यामध्ये केंद्र सरकारी विषय मी घेऊन जाणार आहे, माझ्या पाठपुरावा जो आहे त्या संदर्भात. आणि ह्यासाठी लवकरच एक मीटिंग अरेंजमेंट मी करत आहे. त्या मीटिंगमध्ये एक जे काय आपले मुद्दे आहेत, जे कोण बाधित आहेत, मग ते गुंतवणूकदार असतील, एजंट असतील, तर ह्यांनी सुद्धा समोर आलं पाहिजे की तुमचे कशा पद्धतीने तुमची फसवणूक झालेली आहे. या संदर्भात आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी लवकर एकत्र येण्यासाठी एक मीटिंगची तारीख आणि वेळ आणि ठिकाण लवकरच तुम्हाला सांगितलं जाईल आणि जे कोण लोक असतील त्यांनी पुढे आलं पाहिजे, हे ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे. म्हणजे आपण योग्य रीतीने पुढं गेलं पाहिजे, एकत्र येऊन पुढे गेलं पाहिजे, आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि राज्य सरकार केंद्र सरकारकडे आपला विषय तो मांडला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझी लढाई तर सुरूच आहे, परंतु ज्या लोकांसाठी आपण लढतोय त्या लोकांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे. काही लोक आता पुढे येत आहेत, मला संपर्क करत आहेत, तर त्याच पद्धतीने जी अजून लोक आहेत त्यांनी मला संपर्क करा. आपण लवकरात लवकर कशा पद्धतीने न्याय मिळवता येईल ह्यासाठी प्रयत्न करूया. मला माहित आहे अतिशय बिकट परिस्थिती आहे आणि या कंपनीच्या मिळालेल्या माहिती, कंपनीची रजिस्टर आहे त्या माहितीतून अनेक अनेक धक्कादायक बाबी माझ्यासमोर आलेल्या आहेत. ही कंपनी रजिस्टर काय झाली, कशा पद्धतीने यांनी काम केलं, काय केलं, अशा अनेक गोष्टी आपल्यासमोर आलेल्या आहेत. तर आपण सुद्धा पुढे आलं पाहिजे हेच या माध्यमातून सांगतो. तर लवकरात लवकर आपण संपर्क करा. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या 9403874885. पुन्हा एकदा सांगतो 9403874885 या व्हॉट्सअपला तुम्ही मला संपर्क करा किंवा फोन करा. लवकरच वेळ, दिनांक आणि ठिकाण तुम्हाला डिक्लेअर केलं जाईल. आपण एकत्र येऊया, चर्चा करूया, हीच या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.